मित्रांनो, आत्तापर्यंत मिळालेले हे चार सुरमई आहेत. मित्रांनो, तिसरा मासा येण्यासाठी जवळपास एक तास वाट बघावी लागेल. मित्रांनो बघा, हा हे आजचा सगळ्यात मोठा मासा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नवीन बोटीच्या मुहूर्ताचा पहिलाच मासा आपल्याला भेटलेला आहे. आपण बघू शकता केवढ्या मोठ्या साईजचा. तर मित्रांनो, आता आपण आहोत खूप खोल समुद्रामध्ये. मित्रांनो, खरं सांगतोय, आज खूप लेट झाला यायला, तरी पण व्हिडिओची स्टार्टिंग मी करतोय, कारण आता जवळपास साडेसहा होत आलेत आणि आम्हाला सुटायला जवळपास आम्ही चार साडेचार वाजता बंदरातनं सुटलो. रेग्युलरली आपण अडीच वाजता बंदरातनं सुटलो, पण आज थोडा लेट झाला, कारण आमच्या माझ्या स्वतःच्या बोटीचा आज पहिला दिवस आहे. नवीन घेतल्यापासून जवळपास आठ ते दहा दिवस, अधिकच पंधरा दिवस कामा कामात गेले. इंजिनचं काम आलं, कुठे काय आलं असं म्हणता म्हणता, आणि आज फायनली आपण समुद्रामध्ये आलोय. का आलोय तर समुद्रामध्ये आपण आज करणार आहोत सुरमईची मासेमारी. सुरमईची मासेमारी कशी करतात हे आपण अगोदर पण बघितलं होतं, पण याच्या पुढे आपले रेग्युलरली हेच व्हिडिओ येत राहतील आणि हा व्हिडिओ आता आपण चालू करूया. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण सुरमईच्या मासेमारीला चालू करतोय. माझे पप्पा आहेत पुढे, जे गुलाबी कोट त्यांनी घातलेला आहे, आणि माझा भाऊ आहे ज्यांनी रेड टी शर्ट घातले, कमरेवरती हात आहेत. तर आता आपण फिशिंगला फायनली चालू करतोय, म्हणजे जाळी मारायला चालू करतोय आणि जसं जसं पुढे जाईन तसं तसं सगळं तुम्हाला दाखवत जाईल. चला, आता आपण जाळी मारायला सुरुवात केली. जवळपास साडेसहा वाजलेले आहेत आणि जाळी मारण्यासाठी कमीत कमी आम्हाला अर्धा ते पाऊण तास लागेल, कारण आपल्याकडे आता बोटीमध्ये आहेत चोवीस जाळी टोटल. तर ही चोवीस ते चोवीस का पंचवीस पप्पा, सव्वीस जाळी आहेत आणि सव्वीस जाळी मारण्यासाठी आम्हाला निदान एक तास लागेल. पप्पा बघायचे सांगतात की आठ वाजतील, पण थोडासा वारा असल्यामुळे आता हा वारा कसा आहे हे बघा. हे आता बावटे जे आहेत ना, झेंडे लावलेले आहेत आपण, त्याच्यावरून वाऱ्याची दिशा वगैरे सगळं आपल्याला समजतं. थोडासा वारा असल्यामुळे थोडं पटपट काम होईल. चला कंटिन्युअसली करूया व्हिडिओ. मित्रांनो, आपला पहिला बावटा जो आहे तो पाण्यामध्ये गेला आहे. पहिला बावटा कधी उतरतात? एक जाळं झाल्यानंतर. एक जाळं जाळं झाल्यानंतर त्याच्या मधोमध्ये आपण बावटा लावतो, कारण आपल्याला समजलं पाहिजे की आपल्या जाळ्यांचं टोक कुठे आहे, हे लांबून आपल्याला समजण्यासाठी म्हणून हा बावटा लावलेला असतो. शेवटची स्टेप म्हणजे ते हाताळ जे आहे ते आपल्याला बोटीला बांधायचं असतं. बोटीच्या पुढे नाळीत आड घालून नंतर मग ते मुठिये म्हणतात त्याला, आमच्या दोन दोन साईडला दोन जे दिसत आहेत ना हे ऑरेंज कलरमध्ये, त्याला मुठिये म्हणतात. तर त्याला आपण बांधलेलं आहोत व्यवस्थित आणि उरलेलं जे आहे ते इथे आहे. पप्पा व्यवस्थित करतायत, जेणेकरून आपली जी जाळी आहे ती बोटीला अटॅच राहतील आणि नंतर ओढायला आपण घेताना इझी पडेल. इथे बरोबर ना आता सात वाजून दोन मिनिटं झाली आणि जे मगाशी बावट्यांना सिग्नल लाईट लावले होते ना, ते बघा, एक खाली हिरवा पेटतोय, वरती ऑरेंज पेटतोय आणि एक बावटा जो आहे आपला खूप लांब आहे, त्याच्यामुळे त्याचा सिग्नल तुम्हाला दिसतोय की नाही माहित नाही, छोटा छोटा पेटतो तो बघा.
ओके, त्यानंतर इथे आपण लावली आहे लाईट, जी बॅटरीवरती आपण येताना घेऊन आलो होतो सोबत. आणि बाप्पानी ते बघा तिथे ना चादर लावलेली आहे. ती चादर काय ऐकू, चादर काय माहीत आहे, चादरीमध्ये ना हवा अडवली जाते आणि आपली जी बोट आहे ना जास्त वेगाने मागे मागे या दिशेला लोटत राहील. त्याच्यामुळे आपलं काय होईल की जाळी फास्ट मारून जातील. आतापर्यंत आमची चौदा ते पंधरा, हे बघा पंधरावं जाळं आपलं मारून झालेलं आहे. आणि अजूनही आपल्या खणामध्ये जवळपास एक किती अकरा जाळी राहिलेली आहेत. अकरा जाळी अजूनही आपल्याला मारायची आहेत. आणि ती झाल्यानंतर आपला लंच टाईम होईल. लंच टाईम नंतर परत आपण उठू एक दहा साडे दहा अकरा वाजता आणि नंतर आपण जाळी ओढायला घेणार आहोत. मित्रांनो, जाळी मारत असताना मध्येच नाही बघा पाऊस आलेला आहे, काहीच आधार नसतो अशा वेळेला, म्हणून हे रेनकोट आपण घातलेले आहेत बघा. रात्री झोपायला चादर आणली होती, ती पण इथे बांधली होती कारण उशीर झाला होता त्यामुळे, आणि ती आता भिजली. आता रात्री काय करायचं ना, हा खूप मोठा म्हणजे खूप खूपच मोठा प्रश्न पडलेला आहे. तुम्ही आपण बघू शकता सात वाजून दहा मिनिटं झालीत आणि अजूनही आमची जाळी मारायची बाकी आहे. जवळपास अजून हे बघा किती प्लोट देतात, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ जाळी अजून बाकी आहेत मित्रांनो, नऊ. म्हणजे किती वाजतील आणि हा पाऊस आधी कधी थांबेल ना ते माहीत नाही आम्हाला. पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी आमची चादर पण भिजलेली आहे, आज मगाशी दाखवली आम्ही. बघूया पुढे काय काय होतंय, काय काय बघायला मिळतंय. मित्रांनो, बरोबर रात्रीचे सात वाजून सत्तेचाळीस मिनटं झालेली आहेत आणि सात वाजून सत्तेचाळीस मिनिटाला आपली सर्व जाळी म्हणजे सव्वीसच्या सव्वीस जाळी मारून झालेली आहेत. आणि आता हा जो पार्ट आहे शेवटचा राहिलेला, याला हाताळ म्हणतात. हा जवळपास आपण रोप घेतला होता हा एक अठरा एम एमचा, थोडंसं जाड लागतं. आणि हा बघा हा हा जो आहे इथे बाजूला तो चौदा एम एमचा रोप आहे. तर आता थोड्याच वेळात आपण जेवूया आणि त्याच्यानंतर मग थोडा आराम करून नंतर मग जाळी ओढायला घेऊया. तर मित्रांनो, आपला बोटीवरचा लंच टाईम झालेला आहे आणि मम्मीने दिल्या चपात्या दिल्या आहेत, इथे अंडी आहेत आणि या डब्यामध्ये काय बघूया,
सांबार.
या डब्यामध्ये अंड्याची कढी म्हणजे मैदा कढी, असं आमचं आजचं जेवण आहे. तर आधी जेवून घेऊया आणि नंतर मग थोडा वेळ आराम, नंतर जाळी ओढूया. तर मित्रांनो, आपला बोटीवरचा लंच टाईम झालेला आहे आणि मम्मीने दिल्या चपात्या दिल्या आहेत, इथे अंडी आहेत आणि या डब्यामध्ये काय बघूया,
सांबार.
या डब्यामध्ये अंड्याची कढी म्हणजे मैदा कढी, असं आमचं आजचं जेवण आहे. तर आधी जेवून घेऊया आणि नंतर मग थोडा वेळ आराम, नंतर जाळी ओढूया. तर मित्रांनो, रात्रीचा एक वाजलेला आहे आणि आम्ही आता थोड्याच वेळात जाळी ओढायला घेणार आहोत. खरं तर अकरा वाजता ओढायला घ्यायची होती, पण थोडं लेट जाळी मारल्यामुळे आम्ही एक वाजता ओढायला घेतोय. तर आता आपण पहिल्यांदा हो, हा बघा, मगाशी बोललो ना पाऊस जाम त्रास देतोय आज. मगासपासून दोन तीन वेळा पाऊस लागला आणि आता पण हा बघा मुन्नाने कोट घातलेला आहे मागे. आणि आता मला पण कोट घ्यायला लागेल. जास्तीत जास्त पुढे असेल त्याच्यामुळे जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ कंटिन्युअसली पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, नवीन बोटीच्या मुहूर्ताचा पहिलाच मासा आपल्याला भेटलेला आहे. आपण बघू शकता केवढ्या मोठ्या साईजचा सुरमई मासा. पुन्हा किती किलोचा असेल? आठ किलो. बाबा, हा बघा पहिलाच मासा भेटला मित्रांनो. आणि आपण बघू शकता आठ किलोचा मासा आहे. लहान सहान म्हणता येणार नाही, खूप जबरदस्त. आता अजूनही जाळी खेचण्याचं काम चालू आहे. म्हणजे मी पुढे होतो, आता परत मी पुढे जातो. बरं वाटलं. तर मित्रांनो, त्याच्या पाठोपाठ लगेच आपल्याला अजून एक त्याच साईजचं, सेम साईजचा एक अजून सुरमई मासा भेटलेला आहे. खूप जबरदस्त. आणि हा पण जवळपास <coughs> आठ किलो ना, सात ते आठ किलोचा मासा आहे मित्रांनो. पहिल्या जाळ्यांवरती आम्हाला काहीच येत नव्हतं, पण नंतर मग हळूहळू आता सात ते आठ जाळी झाल्यानंतर हे दोन मासे उठलेले आहेत. खरोखरच आम्ही जी मेहनत केली एवढे दिवस त्याचं हे फळ आहे मित्रांनो. तर मित्रांनो, रात्रीचे आता अडीच वाजले, दोन वाजून तीस मिनिटं झाली आणि आमची जवळपास अर्धी जाळी ओढून झालेली आहेत. आणि अर्ध्या जाळ्यांवरती आम्हाला काय मिळालं ना ते पण तुम्हाला दाखवतो आणि एक मजेशीर गोष्ट पण तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, अर्ध्या जाळ्यांवरती आम्हाला खायला बोट बोट काय हलते बघा. हा, अर्ध्या जाळ्यांवरती आपल्याला दोन सुरमई आणि एक छोटासा टुना भेट भेटलाय. हे बघा, इथे दोन तीन आहेत आणि तिथे एक मोरी मासा भेटलाय. ठीक आहे. आणि एक गमतीची गोष्ट काय माहित आहे, हे हँडग्लोव्ज आहेत ना, मी आज आणले होते, नवीनच आणले होते बाजारातून. आणि यांची अवस्था बघा काय आहे ती. याच्यावरनं तुम्ही अंदाज करू शकता की हातांची अवस्था माझ्या काय झाली असती जर हे हँडग्लोव्ज आज माझ्याकडे नसते ना, तर लय खूप हातांची माझ्या मते सालं गेली असती माझ्या. आणि खरोखरच ही रिॲलिटी आहे की मच्छीमार बांधव जो आहे ना आपला, त्यांच्या त्यांचे मासे सगळ्यांना दिसतात, पण त्याने केलेली जी मेहनत आहे ना मित्रांनो, ही मेहनत आहे. आणि याच मेहनतीसाठी मित्रांनो फक्त एक लाईक करा.
मित्रांनो, तिसरा मासा येण्यासाठी जवळपास एक तास वाट बघावी लागेल मित्रांनो. बघा काय साईज साईज जबरदस्त साईजचा मित्रांनो मासा भेटलाय. मला किती किलो असतात? तीन साडेतीन किलोचा मित्रांनो सुरमई नावाचा मासा आहे बघा. आणि हे दोन बघा, आणि हा एक भेटलाय. व्हिडिओ कंटिन्युअसली बघा. आता पुढे पुढे मासे भेटतच जातील. पप्पा पुढे आहेत, आता मी पुढे जातो. मित्रांनो, आत्तापर्यंत मिळालेले हे चार सुरमई आहेत आणि तुम्हाला या साईडला दाखवतो. दोन आपल्याला दोन मोरे मासे मिळालेत आणि त्याच्यातला सगळ्यातला मोठा आहे ना तो हा आहे मित्रांनो. हा सगळ्यात छोटा आहे आणि हे दोन साधारण समान समान असतील. तर मित्रांनो, कोणता मासा किती किलोचा आहे ना, हा एक नंबर, हा दोन नंबर, हा तीन नंबर आणि चार नंबर. बघूया, परफेक्ट अंदाज करा आणि मला कमेंट करा. तर मित्रांनो, सगळ्यात आम्ही लेट आलो होतो आणि जवळपास आम्ही साडेसहा वाजता जाळी मारण्यासाठी घेतली होती आणि आता जवळपास वाजले सकाळचे चार आणि आतापर्यंत जे काय भेटलं ना तुम्हाला दाखवलंय, पण एक गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली. आतापर्यंतची सगळ्यात मोठी कॅच आहे मित्रांनो, हे बघा. हा आहे आजचा सगळ्यात मोठा मासा आहे मित्रांनो. हा आजचा सगळ्यात मोठा कॅच आहे. किती किलोचा असेल ना तुम्ही मला कमेंट बॉक्स मध्ये मला सांगा. याला मित्रांनो, याच्यासाठी जवळपास माझे पंधरा ते वीस दिवस मित्रांनो मी अक्षरशः झुजलो या बोटीबरोबर. इंजिनचं काम आलं, स्टार्टरचं काम आलं, इतर काम होते मित्रांनो. आज होईल उद्या होईल. रविवारी येण्याचा प्लॅनिंग होता आमचा, गेल्याच्या आदल्या रविवारी. पण त्याच्यानंतर बोटीमध्ये आम्ही आलो, सगळे डबे वगैरे घेऊनच आलो होतो पूर्ण, कारण जाळी आधीच भरलेली होती आणि रविवारी आम्हाला जायचं होतं बाहेर, पण काही कारणास्तव प्रॉब्लेम्स आणि एवढा मित्रांनो स्ट्रगल करावा लागला आहे ना त्यासाठी खरोखरच खूप झुजलो आहे. आणि आज फायनली त्याचं फळ जे आहे ना तुमच्या समोर आहे. एकदा मी फायनली जाता जाता तुम्हाला मी एकदा दाखवेन सगळं. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत कंटिन्युअसली येत राहतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.